इथे माझी आवरावर करायची लगबग चालू होती, because of fridge येणार होता घरी, म्हणून सगळं पसारा म्हणजे जसा होता तसाच ठेवला होता. आणि अचानक कॉल आला की तुमचा fridge येईल अर्ध्या तासामध्ये. म्हटलं की चला आता पटापट सगळं आवरून घेऊया. केशव झोपला होता म्हणून सगळं पटापट आवरून घेतलं. आणि तुम्हाला ॲक्च्युली दोन पार्ट दिसतील, म्हणजे हा एक पार्ट 1 आणि पार्ट 2ची पण दुसरी शॉर्ट येईल, because long video असल्यामुळे मला दोन पार्टमध्ये बनवायला लागलं. मी इतकी एक्सायटेड होते ना, म्हणजे खूपच जास्त. पहिल्यांदा असं वाटत होतं की मी fridge बघते आपल्या घरामध्ये, असं वाटत होतं मला, because 2 ते 3 वर्षापासून आम्ही वाट बघत होतो की घेऊयात घेऊयात, पण आम्हीच थोडंसं तर जाऊया, आता गरज नाही आहे, आत्ता जस्ट घ्यावं घ्यावं असं म्हणत मग शेवटी आम्ही खूप उशिराने घेतलं असं म्हणू शकते. आणि सिंगल डोअर घेतला होता म्हणून इतकं हे नव्हतं, बट सगळ्यांना वाटलं की काय इतकं का fridge साठी एक्सायटेड आहे. सी, middle class फॅमिलीसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. बाकी लोक काही काही जणांसाठी खूप साधी आणि खूप स्वस्त वाटत असेल, पण आमच्यासाठी ही खूप महाग गोष्ट होती. सो हायर ब्रँडचा घेतला होता. तुम्हाला सेकंड पार्टसुद्धा तुम्हाला मिळेल, ह्याची पूर्ण व्हिडिओ आहे, मी टाकेन.